सावलीकरांना शुद्ध आणि मुबलक पाण्याचा पुरवठा व्हावा या उदात्त हेतूने जलशुद्धीकरण केंद्राची निर्मिती करण्यात आली. मात्र नगरपंचायतच्या नियोजनाअभावी ऐन उन्हाळ्यात सावली शहरातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात मे महिन्यात या शहरावर पाणी टंचाईचे सावट आलेले आहे. नगरपंचायतच्या नियोजनाअभावी योजना कुचकामी ठरत असल्याचे चित्र दिसून येते आहे. तत्कालीन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रयत्नातून महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरायतन कार्यक्रम अंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागातर्फे बारा पूर्णांक पन्नास कोटी रुपये खर्च करून दोन पूर्णांक पाच दशलक्ष लिटर क्षमता असलेले नवीन जलशुद्धीकरण केंद्राची निर्मिती करण्यात आली. परंतु या जलशुद्धीकरण केंद्राची निर्मिती झाल्यापासून नगरपंचायतच्या नियोजनाअभावी पाणी समस्या कायमच दिसून येत आहे. मात्र क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी जलशुद्धीकरण भूमिपूजनाच्या कार्यक्रमात असे बोलले की ही योजना झाल्यावर प्रत्येक घराघरात शंभर टक्के पाणी पुरवठा होईल. सावलीकरांची तहान निश्चितचपणे चाळीस वर्षांकरिता भागविण्याचे काम या योजनेच्या माध्यमातून होईल असे भूमिपूजनाच्या वेळी ते बोलले होते. मात्र प्रत्यक्षात ही योजना सुरू झाली तेव्हापासून नगरपंचायतच्या नियोजनाअभावी पाणी समस्या कायमच दिसून येत आहे. त्यामुळे भर उन्हाळ्यात सावली शहरावर भीषण पाणी टंचाईचे संकट वाढवणार का आणि या पाणी समस्येला जबाबदार कोण असा सवाल सावलीकर जनता करीत आहे. ही योजना सन दोन हजार पस्तीसच्या लोकसंख्येवर आधारित ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. परंतु सन दोन हजार पंचवीस मध्येच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाद्वारे नगरपंचायत अंतर्गत राबविण्यात येणारे कोट्यावधीची योजना कुचकामी ठरत आहे. या योजनेतून अत्यल्प प्रमाणात पाणी मिळत असल्याने सावली शहरावर पाणी संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वेळीच नियोजनबद्ध उपाययोजना करून सावलीकरांना मुबलक पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी सावलीकर जनता करीत आहे. गाव माझा न्यूज करिता प्रवीण जोडे, सावली, चंद्रपूर.